म्हणजे पाहणी करत आहोत आपण पाहतोय नुकसान हे भयानक झालेलं आहे मोदी संख्येत आणि साधारणपणे आपण पाहतोय अजूनही शेतकरी बांधव हतबल आहे सरकारकडून तशी अपेक्षा नाही तर कोणाची कारण गेल्या दोन वर्षात काही मदत झालेली नाहीये तरी देखील आम्ही राजकीय मंडळी ह्या राजवटीला सांगत आहोत तुम्ही जमिनीवर उतरा आणि शेतकऱ्यांची मदत करा या बांधावर या कुठेतरी तुम्ही दिसले पाहिजेत आज शेतकरी हजबोल झालेला आहे आपण बाग बागायत असतील आणि इतरच्या शेती आहेत खरोखर नुकसान जास्ती झालेलं जा आहे आणि ही कथा ही काही नवीन नाही आहे पण पंचनामे देखील अजून सुरू नाही झाले काल रात्री ऑर्डर निघालेली आमचा दौरा ठरलं नंतर सरकारला थोडी जाग आलेली आहे मी सरकारला हीच विनंती करीन की जरा जमिनीवर आहे आणि जी परिस्थिती ती पहा सर एकीकडे लाडकी सारख्या योजना राबवल्या जातात मात्र प्रत्येक वेळेस कोणतंही सरकार असो शेतकऱ्यांचं मात्र मरण होतं कोणतंही सरकार नाही आमच्या सरकारच्या वेळी उद्धव साहेबांनी जो शब्द दिला होता कर्जमुक्तीचा तो पाळला कोविडचा काळ चालू असताना देखील अर्थचक्र बंद असताना देखील जेव्हा जेव्हा काही राज्यावर अशी आपत्ती असेल मग गारपीट असेल सदनचा पाऊस असेल आम्ही मदत केली होती बघा का सर्वांना काही सगळीच काही लगेच मदत ही अपेक्षित नसते पण काळजीपूर्वक कोणीतरी येऊन विचारावं धीर द्यावं हे आहे आणि जे सरकार असतं माईबाब सरकार असतं त्यांनी देखील आर्थिक मदत करणं हे गरजेचं आहे बघा आता पहिली गोष्ट म्हणजे लगेच जी मदत घेणं गरजेची ती झाली पाहिजे अनेक ठिकाणी पंचनामे पण सुरू झाले आहेत हा दौरा जाहीर झाल्यानंतर काल राज्य सरकारनी पंचनाम्याची ऑर्डर दिलेली आहे पीक विमा कंपन्या आहेत त्यांना सरकारने बोलून घ्यावं त्वरित आदेश द्यावेत की ज्यांचे ज्यांचे विमा आहेत प्रलंबित ते तुम्ही जारी करा ईपीक पाहण्याची काय अडचण आहे ईपीक पाणी तुम्ही आणि आम्ही दोघांनी पाहिलं एकतर ते लोकेशन पकडत नाहीये दुसरं म्हणजे ते एवढा फॉर्म भरण्यासारखं आहे म्हणजे तुम्ही स्पर्धा परीक्षेत बसाल एवढा फॉर्म तो भरण्यासारखं त्याला ट्युशन क्लास लावली पाहिजे ॲप भरण्यासाठी आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतो ते, ते चक्र नुसतं फिरत राहत आहे आणि शेतकरी त्याच चक्रात अडकलेलं आहे पुढे काही त्याचं होत नाहीये दौऱ्यामध्ये तुम्ही आज विरोधी पक्ष नेते आहेत मात्र जिल्ह्यातलं कोणतेही वरिष्ठ दिसत नाही ठीक आहे ते सरकारची ती भूमिका असेल पण एक तहसीलदारांच्या सोबत काही अधिकारी आलेत पण बघा आम्ही अधिकारी आहेत की नाहीत ह्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाहीये अधिकारी मागच्या वर्षी देखील पंचनामे भरून पाठवलेले शासन दरबारी शासन काय करतंय मंत्री महोदय कुठे आहेत ते बघणं गरजेचं आहे राष्ट्रपती महोदय आज मराठवाड्यात आहेत त्यांनी देखील याच्यावर थोडं वक्तव्य करा कारण त्या कर। कर। सर्वोच्च प्रदर्शन गोष्ट म्हणजे लगेच जी मदत येणं गरजेची आहे ती झाली पाहिजे अनेक ठिकाणी पंचनामे पण सुरू झाले नाही आहेत हा दौरा जाहीर झाल्यानंतर काल रात्री सरकारनी पंचनाम्याची ऑर्डर दिलेली आहे पीक विमा कंपन्या आहेत त्यांना सरकारने बोलून घ्यावं त्वरित आदेश द्यावेत की ज्यांचे ज्यांचे विमा आहेत प्रलंबित ते तुम्ही जारी करा ई पीक पाणीची काय अडचण आहे ईपिक पाणी तुम्ही आणि आम्ही दोघांनी एक तर लोकेशन ते लोकेशन पकडत नाहीये दुसरं म्हणजे ते एवढा फॉर्म भरण्यासारखं तुम्ही स्पर्धा परीक्षेत बसाल एवढा फॉर्म तो भरण्यासारखा त्याला ट्युशन क्लास लावली पाहिजे ई पीक पाणी चा ऍप भरण्यासाठी आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतो ते चक्र नुसते फिरत राहत आहे आणि शेतकरी त्याच चक्रात अडकलेला आहे पुढे काही त्याचं होत नाहीये दौऱ्यामध्ये तुम्ही आज विरोधी पक्ष नेते आहेत मात्र जिल्ह्यातले कोणतेही वरिष्ठ ठीक आहे ते सरकारची ती भूमिका असेल पण एक तहसीलदार आमच्या सोबत आहेत काही अधिकारी आलेत पण बघा आम्ही अधिकारी आहेत की नाहीत ह्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाहीये अधिकारी मागच्या वर्षी देखील पंचनामे भरून पाठवलेले शासन दरबारी शासन काय करत आहे मंत्री महोदय कुठे आहेत ते बघणं गरजेचं आहे राष्ट्रपती महोदय आज मराठवाड्यात आहेत त्यांनी देखील ते याच्यावर थोडं वक्तव्य कारण त्या सर्वोच्च पदस्थ महाराष्ट्र के किसान की हालात देख रहे हो हालात बहुत ही खराब है और ऐसी हालात में सरकार जो है इन्होंने मदद करनी जरूरी है पिछले दो दिनों में भारी बरसात हुई है बरसात का तो मौसम है लेकिन ये जो बरसात थी वो भारी थी और नुकसान काफी हो चुका है और इसलिए हम यही विनती कर रहे हैं सरकार को जो रजीम है इनको कि इनको मदद जारी करें पिक पाहणीचं साहेब जे फॉर्म आहे त्याच परीक्षण परीक्षा हे सगळं ठीक आहे प्रशिक्षण शिपणे वगैरे घ्या पण जे सरकारचं काम आहे लगेच मदत पोहोचवणं धीर देणं एक आधार देणं आणि दुसरं म्हणजे पंचनामे करणं ते तरी कुठे दिसतं तुम्ही की खूप अवघड आहे तर हे मंत्र्यांना तरी अवघड आहे का असं विचारायचं आता मंत्री कुठे आहेत कुठच्या जिल्ह्यात आहेत काय करतात कोणाला माहिती मंत्र्यांचं नाव तरी माहिती आहे का शेतकऱ्यांना विचार ही पीक पाण्याची अतिथीची समृद्धी महामार्गावर सुद्धा नोंद झाली आहे कापूस पेरायची आता <laughs> जाऊ <laughs>